मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या शिंदेगडातून. मित्रांनो, शहाजी बापू पाटील यांच्या गडाला सर्वात मोठा सुरुंग लावत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सतरा पैकी सतरा जागांवरती दमदार शानदार विजय. सांगोल्यामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी केला कब्जा. बघूया काय झाडी काय डोंगर फेम असणारे शहाजी पाटील पडले उताणे. सविस्तर बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आता भरभराटीस येऊ लागलं आहे. शिंदेगटातील मातब्बर नेत्यांना विधानसभेला पाडल्याच्या नंतर आता मात्र उद्धव ठाकरेंनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. आणि यातच एक मोठी बातमी सध्या पंढरपूर सांगोला या विधानसभा मतदारसंघातून सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी येऊ लागली आहे. या बातमीने ठाकरेंचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध होत असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, सांगोला आणि पंढरपूर या भागात झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि महत्त्वाच्या सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जवळजवळ सतरा ठिकाणी आतापर्यंत आपला विजय प्राप्त केला आहे. आणि शहाजीबापू पाटील यांना उतान करत ठाकरेंनी काय झाडी काय डोंगर फेम असणारे शहाजी पाटील यांना मात्र त्यांना गद्दारीचा पुरता हिशोब चुकता केला आहे. यामुळे ठाकरेंशी गद्दारी केल्यानंतर काय होतं हे पुन्हा एकदा त्यांना समज आली. मित्रांनो, याच कारणास्तव उद्धव ठाकरेंची शिवसेना सध्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा फेम झाली आहे. कारण की ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांना उतान करण्यास उद्धव ठाकरे प्रत्येक वेळी यशस्वी ठरले आहेत. आता कित्येक आमदार पडले, कित्येक खासदार पडले, आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांची बारी असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे यांचा विजय हा खूप मोठा असेल असंही त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या या विजयाने ठाकरेंच्या आशा आता खूप मोठ्या पल्लवित केल्या आहेत आणि आगामी काळामध्ये ठाकरेंची ताकद शिंदेंना कळून येईल असंही उद्धव ठाकरे यांचे जवळचे असणारे संजय राऊत यांनी म्हटलंय. त्याच कारणास्तव आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे भाजपला देखील भारी पडतील असा सर्वात मोठा दणका सध्या उद्धव ठाकरे भाजपला देतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपला शिंदेंना भारी पडत आहे का? आणि सध्या निवडणुकीमध्ये कोण तयार आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर देखील कुणाचा भगवा फडकेल, ठाकरेंचा की शिंदेंचा की भाजपचा? याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.